कर्जतमधील क्रमांक 1चं क्लासेस कर्जत कॉमर्स क्लासेस अर्थात KCC classes. Digital board, AC classroom, प्रोजेक्टरसह E लर्निंगची सुविधा, प्रत्येक विद्यार्थ्याकडे वैयक्तिक लक्ष, नियमित पालकसभा आणि विद्यार्थ्यांची हजेरी, अनुभवी आणि तज्ज्ञ शिक्षकांचे मार्गदर्शन, सर्व विषयांच्या छापील नोट्स, त्याचप्रमाणे परिसरात CCTVची सुविधा, पुढील शिक्षणासाठी मार्गदर्शन शिबिरे, आधुनिकतेची जोड असलेलं क्रमांक 1चं क्लासेस म्हणजेच KCC classes. इयत्ता 5वी ते 10वी, 11वी आणि 12वी कॉमर्स आणि सायन्स शाखा. प्रवेशासाठी आजच संपर्क करा 9765022022 किंवा 9209123707. कोकण पदवीधर निवडणुकीकरता भाजपकडून कर्जत खालापूरमधील ग्रामीण भागात गावभेटी आणि बैठका घेण्यात येत आहेत. भाजप कर्जत विधानसभा निवडणूक प्रमुख किरण ठाकरे यांनी पुढाकार घेत खांडस पंचायत समिती विभागात कळंब जिल्हा परिषद वॉर्डमध्ये नुकतीच कार्यकर्ते आणि पदाधिकारी यांची आढावा बैठक घेतली आहे. या दरम्यान महायुतीचे कोकण पदवीधर निवडणुकीकरिता अधिकृत उमेदवार निरंजन डावखरे यांना भरघोस मतांनी निवडून देण्याचे आवाहन करण्यात आलंय. त्याचप्रमाणे या आढावा बैठकीदरम्यान विधानसभा निवडणुकीची देखील मोर्चेबांधणी सुरू केल्याचं दिसून आलंय. कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघात महायुतीकडून कोणाला उमेदवारी मिळेल याबाबत अनेक तर्कवितर्क लढवले जात आहेत. शिवसेना, राष्ट्रवादी आणि भाजप या मित्रपक्षात काही दिवसांपासून कुरबुरी सुरू होत्या. त्याच अनुषंगाने भाजप विधानसभा अध्यक्ष किरण ठाकरे यांनी सावध भूमिका घेत पक्षाचा आदेश मिळाल्यास निवडणूक लढवू असे जाहीर केलंय. सध्या कर्जतमधील महायुतीच्या मित्रपक्षातील काही नेते हे इतर पक्षाचा झेंडा हाती घेण्यास तयार असल्याच्या चर्चा सुरू आहेत. त्यातच किरण ठाकरे यांनी कोणी कोठेही गेले तरी आपण मात्र पक्षासोबत एकनिष्ठ राहून विधानसभेची निवडणूक लढवू आणि निश्चितच जिंकू असा विश्वास देखील व्यक्त केला आहे. किरण ठाकरे यांनी वृत्त मराठीला दिलेली प्रतिक्रिया पाहूयात.
कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक जाहीर झाल्यानंतर कर्जत खालापूरमध्ये भाजप पुन्हा सक्रिय झाली आहे. भाजपचे किरण ठाकरे पुन्हा मैदानात उतरलेत. गावखेड्यावर, वाड्या वस्त्यावर जाऊन त्यांनी आता पुन्हा एकदा कोकण पदवीधर मतदारसंघासाठी उमेदवारांना मदत करण्यासाठी आणि मतदारांच्या समस्या सोडवून त्यांना आपल्या पक्षाला जोडण्यासाठी एक कंबर कसली. आपल्यासोबत किरण ठाकरे स्वतः आहेत. आपण त्यांच्याकडून सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. सोबतच विधानसभेच्या निवडणुकीची देखील रणधुमाळी सुरू होते, तर त्या संदर्भात देखील आपण थोडी चर्चा करणार आहोत. आपलं स्वागत आहे वृत्त मराठीमध्ये. सध्या कोकण पदवीधर मतदारसंघाची निवडणूक जी रणधुमाळी सुरू आहे, आपण स्वतः गावखेड्यावर, वाड्या वस्तीवर भेट घेत आहे. कशा प्रकारचा प्रतिसाद आहे, कशा प्रकारचं नियोजन आहे, उमेदवार जिंकून आणण्यासाठी काय तयारी केली?
नक्कीच आता आपण पाहिलं असेल, आज या कर्जतमधील एकदम शेवटचं गाव खांडस या ठिकाणी आपण या परिसरातल्या कार्यकर्त्यांना, पदाधिकाऱ्यांची बैठक घेतली. त्यामध्ये पदवीधर मतदारसंघाच्या आमचे उमेदवार निरंजनजी डावखरे डावखरे साहेब यांना एक नंबरचं म्हणजे पहिल्या पसंतीचं मतदान आपण करायला सांगितलेलं आहे. आणि अशाच बैठका आम्ही गेले 4-5 दिवसापासून प्रत्येक विभागामध्ये करतोय, हे आपणही पाहत असाल. आणि मला विश्वास आहे कर्जतमधून चांगलं मताधिक्य निरंजनना मिळेल आणि भारतीय जनता पार्टीचा उमेदवार चांगल्या फरकाने निवडून येईल.
लोकसभेच्या निवडणुकीमध्ये कर्जतमधून इतर पक्षांना जे मताधिक्य मिळालंय त्यापेक्षा भारतीय जनता पक्ष वरचढ आहे, यामध्ये तुमचा एक सिंहाचा वाटा आहे. येत्या विधानसभा निवडणुकीसाठी त्या बाबतीत आपल्याला काय फायदा होईल? कशा प्रकारची मोर्चेबांधणी विधानसभेसाठी असणार आहे?
नक्कीच माझं म्हणता नाही येणार, आपल्या भारतीय जनता पार्टीचे सर्वच कार्यकर्ते, पदाधिकारी यांनी सर्वच पक्षांच्या पेक्षा जास्त पुढे येऊन ताकदीने आणि कुठलीही अपेक्षा न ठेवता त्यांनी गावोगावी, शहरांमध्ये, गावांमध्ये मतदान काढून भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्यांनी आप्पा बारणेंना मतदान मिळवून दिलेलं आहे.
विधानसभेचं चित्र आता पुढे रंगणार आहे. विधानसभेच्या निवडणुकीच्या तारखा संभाव्य जाहीर झालेल्या आहेत आणि कर्जतचा विचार करता कर्जत खालापूरच्या विधानसभेच्या मतदारसंघामध्ये तीन महायुतीचे जे प्रमुख पक्ष आहेत, तीनही पक्षाकडून उमेदवारांची मोर्चे बांधणी सुरू आहे. पक्षाने भाजपकडून जर आपल्याला संधी मिळाली तर आपण तयार आहात का?
नक्कीच भारतीय जनता पार्टीने मला सांगितलं तू लढ, तर माझी लढण्याची तयारी आहे. आपण पाहत असाल की आता ह्या मतदारसंघामध्ये 17,000 मताधिक्यांनी महाविकास आघाडीचा उमेदवार पुढे राहिला आणि आता आपल्या माध्यमांच्या पाहतो मी आणि ऐकतोय की काही लोक महाविकास आघाडीचं मग तुतारी असेल किंवा मशाल असेल या हाती घेण्याकरता प्रयत्न करतायत. आता त्या माध्यमातून बातम्या ऐकल्यात, ते किती तथ्य मला माहीत नाही, पण किती पक्षावर वाईट वेळ आली आणि कधी पक्षाने मला सांगितलं इथून तुला लढायचे, तर माझी पूर्ण तयारी आहे आणि मी या मतदारसंघातून लढण्यास तयार आहे.
महायुतीमधून जर प्रमुख पक्षातून जे उमेदवार आहेत ते जर इकडे तिकडे समजा जसं काही इतर पक्षामध्ये जाण्याच्या भूमिकेमध्ये आहेत तर त्याचा तुम्हाला नक्की फायदा होऊ शकतो का?
नक्कीच ह्या मतदारसंघातल्या लोकांना देखील हे कळतंय, काही लोकांना फक्त तिकीट पाहिजे, ते कुठनंही पाहिजे, पण आमचं तसं नाही आहे. आम्ही विचाराशी बांधलेले लोक आहोत. हा मतदारसंघ हिंदुत्ववादी मतदारसंघ आहे आणि इथे मतदार हा हिंदुत्ववादी आणि हिंदुत्ववादी विचारधाराच पुढे चालणार असा एक आपल्याला मी विश्वास व्यक्त करतो.
निश्चितच विधानसभेच्या रणधुमाळीचं चित्र रंगणार असताना किरण ठाकरे यांनी आपण पक्षाने आदेश दिला तर आमदारकी लढवणार आणि जिंकणार देखील असा विश्वास व्यक्त केला आहे. अरुण बैकर, Vrutt Marathi, Karjat.
Like, comment, share and subscribe.